नमस्कार सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. आज माझ्या मिस्टरांचा बर्थडे आहे म्हणून मी त्याच्यासाठी एक छानसा केक बनवत होते. तर म्हटलं तुमच्यासोबतही ही डिझाईन शेअर करूयात, म्हणजे तुम्हालाही तुमच्या नवऱ्याच्या बर्थडेला असा केक बनवता येईल. तर अगदी क्रम कोटिंगपासनं ते फायनल फिनिशिंगपर्यंत मी तुम्हाला आज केकचं डेकोरेशन दाखवणार आहे. सर्वात अगोदर मी इथे केक बेक करून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला दोन कट्स देऊन घ्यायचे. तुम्हाला जर सुरीने या पद्धतीने कट द्यायला जमत नसतील तर तुम्ही धाग्यानेही क्रॉसमध्ये कट देऊन घेऊ शकतात. अतिशय हळुवारपणे आपल्याला हा जो स्पॉन्ज आहे तो हाताळावा लागतो, कारण तो खूप डेलिकेट असतो, तो तुटतो कापताना. खूप छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला इथे देणार आहे ज्या तुम्हाला केक बनवताना फायदेशीर ठरतील. तर बघा, या पद्धतीने मी आता दुसरा कटही केकला देऊन घेतलेला आहे. किती छान असा प्लेन कट आपला केक इथे झालेला आहे. आता याला आपल्याला मधोमध ठेवून घ्यायचे आणि सोकिंग करून घ्यायची. बरं, हे जे पाणी आहे ते तुम्ही नॉर्मलही घेऊ शकतात, कारण आपण ऑलरेडी जी क्रीम वापरतो ती खूप गोड असते. तरीही तुम्हाला केक जर थोडासा गोड हवा असेल तर तुम्ही यात एक टेबलस्पूनपर्यंत पिठी साखर टाकून घेऊ शकतात. आता केक सोक करत असताना आपल्याला साईड्सने सुरुवात करायची आहे आणि केक सोकिंग करून झाल्यानंतर आपल्याला स्पॉन्जला हात लावून चेक करून घ्यायचं की छान असा तो ओला झाला आहे की नाही. तर आता इथे मी तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स देणार आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. खालचा जो आपला बेस असतो तो नेहमी आपल्याला सोकिंग करताना त्याला थोडंसं कमी पाणी वापरायचं आहे, कारण तो आपल्याला लिफ्ट करून बेसवर ठेवायचा असतो, त्यामुळे ती मोडण्याची शक्यता असते. इथे मी क्रीम फेटून घेतलेली आहे, ती छान अशी मी पुन्हा एकदा शाईन येईपर्यंत फेटून घेतलेली आहे. नंतर ती आपल्याला बेसवर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला केकवरती पसरून घ्यायची आहे. आपल्याला आपला जो पॅलेट नाईफ आहे तो स्टेडी एका जागेवर ठेवायचा आहे आणि टर्न टेबल हलवायचा आहे. बरोबर ती क्रीम संपूर्ण केकवर पसरली जाते, कुठलंही कष्ट आपल्याला यात घ्यावं लागत नाही. आता मी इथे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये केक बनवत आहे म्हणून स्ट्रॉबेरीचा पल्प आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पल्प टाकताना लक्षात ठेवा, थोडासाच टाकायचा आहे. तुम्ही म्हणाल की आम्हाला खूप फ्लेवर पाहिजे स्ट्रॉबेरीचा म्हणून जास्त टाकायला जाल तर केकचा जो आपण सेकंड लेअर टाकतो तो त्यावरनं स्लिप होतो. म्हणून ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या आपल्याला फॉलो करायच्या असतात, त्यामुळं मग आपला जो केक आहे तो मग छान बनतो. आपण छोट्या छोट्या चुका करतो आणि मग आपला केक छान बनत नाही. आता आपल्याला या ज्या साईड्स आहेत त्या पॅक करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला हे कोटिंग करताना केक आपला हलत नाही. ह्या गोष्टी खूप छोट्या छोट्या असतात पण त्या खूप मॅटर करतात. आपण केक बनवताना केक स्लिप होऊ शकतो. आता सेकंड लेअरपासून आपण भरपूर असं सोकिंग करून घ्यायचं आहे, कारण मग ज्यावेळी आपण केक फ्रीजमध्ये ठेवतो त्यावेळेस तो थोडासा असा कडक होतो, तर तो हार्ड तसा होऊ नये म्हणून मग आपल्याला इथे सोकिंग करताना मग जास्त पाणी वापरायचं आहे. बघा, या पद्धतीने क्रीम लावून मी ती या लेअरवर देखील स्प्रेड करून घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला स्ट्रॉबेरीचा क्रश टाकून तो या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचा आहे. नंतर फायनल जो लेअर आहे आपला तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्यालाही आपल्याला सोकिंग करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला ह्या साईड्स पॅक करायच्या आहेत, म्हणजे मग केक व्यवस्थित एका जागेवर थांबतो.
या पद्धतीने मी आता ह्या साईड्स पॅक करून घेतलेल्या आहे. वरतूनही आपल्याला आता पाणी टाकून सोकिंग करून घ्यायचं आहे. क्रम कोटिंग अगोदर आपण करून घेतोय. भरपूर असं पाणी टाकून चेक करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे क्रीम टाकून हा जो केक आहे त्याचं क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि क्रम कोटिंग करताना कमीत कमी क्रीम वापरायची, कारण क्रम कोटिंग आपण करतोच यासाठी की हे जे केकचे क्रम्स असतात ते बाहेर येऊ नयेत आणि आपली जी फायनल फिनिशिंग आहे ती खराब होऊ नये म्हणून मग आपण क्रम कोटिंग करतो. जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी क्रम कोटिंगनंतर केक जो आहे तो पंधरा ते वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तो क्रीमने छान असा पॅक होतो आणि फायनल फिनिशिंगमध्ये मग ते क्रम्स अजिबात बाहेर येत नाही आणि आपला जो केक आहे तो खूप छान मग असा डेकोरेट करता येतो आपल्याला. तर बघा या पद्धतीने मी आता इथे क्रम कोटिंग करून घेतलेली आहे. आता केक लिफ्ट कसा करायचा आहे बघा, केकच्या खालून आपल्याला हा पॅलेट नाईफ टाकून घ्यायचा आहे आणि बेस आपल्याला जवळच रेडी ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला हा केक ठेवून घ्यायचा आहे आणि हळूवारपणे आपल्याला हा पॅलेट नाईफ काढून घ्यायचा आहे. आता हा जो केक आहे तो आपल्याला चांगला पंधरा ते वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचा आहे. आता क्रम कोटिंगनंतर मी ते फायनल फिनिशिंगला घेतलेले आहे. भरपूर अशी क्रीम आपल्याला वरतून टॉपला टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपल्याला पॅलेट नाईफ ठेवायचा आहे आणि खाली आपला टर्न टेबल फिरवत संपूर्ण क्रीम स्प्रेड करून घ्यायची. नंतर आपल्याला साईड्सने या ज्या बाजू आहेत त्या क्रीमने पॅक करून घ्यायच्या आहे. खाली बेस हलत होता म्हणून मी खाली एक रुमाल ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर आता आपल्याला हे डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे फायनल फिनिशिंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी स्क्रेपर घेतलेले आहे आणि त्याने आपल्याला या छानशा लाईन्स देऊन घ्यायच्या आहेत. यूट्यूबवर भरपूर अशा डिझाईन असतात, पण त्या डिझाईन बघितल्या की मग आपल्याला कन्फ्युजन होतं की नेमका आपण कुठला केक बनवावा. त्यामुळे मी केक बनवताना स्वतःच्याच काहीतरी आयडिया लढून केक बनवत असते आणि आपण असंच केलं पाहिजे, कारण मार्केटमध्ये तुम्ही जे काही नवीन करता त्याला जास्त डिमांड असते. तेच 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 बघून सर्वांनाच कंटाळा येतो. आपण आपल्यावरून बघायचं की आपल्याला कसं नवीन नवीन काहीतरी करायला बघायला आवडतं, त्याचप्रमाणे आपण दुसऱ्यांना दाखवतानाही आपल्याच आयडिया लढून दाखवायला हवे. आपल्याकडे जे नॉलेज आहे ते आपण शेअर केलं तर नॉलेज नक्कीच वाढतं आणि आपल्या नॉलेजचा फायदा जर दुसऱ्यांना होत असेल तर मग छानच आहे ना. आता मी इथे केकच्या साईडने गोल्डन पेपर लावून घेतलेला आहे. माझ्याकडे काही रोज पेटल्स होते ते मी इथे लावून घेतलेले. आता यावर मी काही शुगर बॉल्स स्प्रेड करून घेतलेले. बघा किती छान असा आपला केक दिसतोय. पण हेच फायनल फिनिशिंग नाही बरं का, थोडंसं थांबा, अजूनही काही बाकी आहे. तर आता हे हजबंडसाठी केक आहे म्हणजे काहीतरी स्पेशल तर व्हायलाच हवं. इथे मी दोन हार्ट्स बनवून घेतलेले होते फॉन्डंटचे, ते मी लावून घेतलेले. इथे मी चॉकलेटचं लव नेम बनवून घेतलं होतं ते ठेवून घेतलेले. त्याचबरोबर आपल्याला इथे आता हॅपी बर्थडेचा टॅग लावून घ्यायचा आहे आणि माझ्याकडे इथे एक बटरफ्लाय होतं ते मी इथे ठेवून घेतलेलं आहे. बघा फायनल केकचा लुक तुम्ही इथे बघू शकतात, किती सुंदर असा केक मी माझ्या क्रिएटिव्हिटीने बनवलेला आहे. तुम्हीही नक्की बनवून बघा आणि केक कसा वाटतोय तेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.